देश की ब्रिगेड! शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकऱ्यांची कर्जमाफी पाहिजे, शेतकऱ्यांची पीक विमा.
ब्रिगेड, देश की ब्रिगेड! शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
शूरवीरांना या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीनं या ठिकाणी मानवंदना देतो. त्याचबरोबर ज्या ज्या महामानवांनी आपल्या संपूर्ण बहुजनांकरता अहोरात्र झटले त्या सर्व महामानवांना, त्याचबरोबर ज्या राष्ट्रसंतांना, महानायिकांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. मित्र हो, आपण या ठिकाणी चटणी भाकर आंदोलनाकरता आपल्याला या ठिकाणी यावंसं वाटलं. मला खेद वाटतोय, दुःख वाटतोय की एवढे दिवस उलटून सुद्धा या सरकारने जे जाहीरनाम्यामध्ये, जे वचननाम्यामध्ये जे जे प्रश्न शेतकऱ्यांकरता मांडले ते एकही सोड सोडवलं नाही. मला या ठिकाणी दुःख वाटतं की ज्या सरकारला ज्या शेतकऱ्यांनी निवडून दिलं, कशाकरता निवडून दिलं? आपले प्रश्न सोडवण्याकरता. प्रश्न कोणते होते? तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. त्याचबरोबर दोन हजार बावीस तेवीस, दोन हजार तेवीस चोवीस ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं, आसमानी संकट शेतकऱ्यावर ओढवलं, त्याचे विमे सुद्धा शेतकऱ्यांना मिळाले नाही. त्याचबरोबर तुमची नाफेडची खरेदी सुद्धा व्यवस्थित नाही, शेतमालाला भाव नाही. हे असंख्य प्रश्न आज शेतकऱ्यावर संकटासारखे उभे आहेत आणि हे सोडवण्याकरता करता विधानसभेकरता या ठिकाणी पाठवलं. मित्र, यांचे दोन चार दिवस आश्वासनं देण्याकरता असतात आणि आपल्याला वाटतं की कुठंतरी या आश्वासनाची पूर्तता हे लोक आपले करतील, पण आजपर्यंत त्यांनी कोणत्याच प्रकारची आश्वासनाची पूर्तता केली नाही. त्याकरता या ठिकाणी संभाजी ब्रिगेड या ठिकाणी मैदानात उतरली. शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्याकरता कुठंतरी शेतकरी आपला भाऊ आहे, आपणही शेतकऱ्याची मुलं आहोत, याकरता खटाटोप या ठिकाणी चालला आहे. मित्र, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायचंय ते संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून.